येत नाही काय नाही करायलाच पाहिजे बाय तर नाही झाले ए,
आता तुम्ही शिकवा ना मग कसं करायचं तर.
तू सुद्धा करत नाही तुम्ही काहीच नाही मलेच करायला आता ना की मलेच करायला आता थंडागार झाला बाय ना जीव आपला सर करू करू हो माय करेल.
नमस्कार सगळ्याला. तर तुम्हाला तर माहिती आहे की आमच्या घरी किती कामं असतात. आमच्या घरी म्हणजे सगळ्यांच्याच घरी असतात, पण आमच्या घरी खूप काम आहे. तर आज सकाळी आम्ही ना आज कुरड्या केल्या, अजून पानं केले आणि अजून घरचा धंदा असं झाले करायची, अंग तोंड कपडे ते सगळंच आम्हाला करणं पडतं घरच्या घरी. एवढं करूनसुद्धा थोडंफार सासूबाईचं ऐकणंच पडतं. तर असं काहीच तर तुम्हाला दाखवतो मी आमच्या कुरड्या पापड कसे केले आम्ही ना, कुरडया आणि चिकाचे गव्हाच्या चिकाचे पानं. तर चला मग तुम्हाला दाखवते, बघा तुम्ही. तर बघा अशा काही कुरड्या केल्या आम्ही. आम्ही कुरड्या ह्या कुरड्या आम्ही ना गव्हाच्या चिकाच्या केल्या, पण आम्ही ना याच्यामध्ये रंग नाही टाकला, नुसतं पांढऱ्याच केल्या. अजून पाण्यासुद्धा केले, थोडं रुद्रसुद्धा आवाज आला. बघा तीन कलरचे केले आम्ही ना, अशा काही केले आम्ही ना. तर एवढं करून सुद्धा आता अजून कोणाला नाव नसतं आपलं आमच्या घरी असं. तर आता सगळ्यांच्या म्हणण्यानुसार आता मी सुद्धा म्हणणार आहे की कोमलचं नशीब खूप चांगलं आहे, जे करून तिचा नवरासुद्धा ऐकतो, सासूसुद्धा ऐकते, सासरासुद्धा ऐकतो. एखाद्याचं नशीब नशीब खूप चांगलं असतं असं माझं म्हणणं आलं. आणि आता सध्या आता तो अजून गहू निसायचे आम्हाला, जे आमच्या वाड्यात गहू आलं की ते गहू निसत नाही अजून, म्हणजे वरच्या चौकती मग कसं वावरा शिवरात गेले की लगेच मग दळण निशेल असले की लगेच दळण घेऊन जातो आपण. आणि वर बाळा वर ये, चाल ये वर चाल. अरे बाळा वर ये ना, हा थांबते ये. तर हा तू ये ये ना. बघा रुद्र सुद्धा आलेला माझ्याशी, ये बा. तर रुद्र आला, आम्ही बसले वरती. नमस्कार रुदू. हा दीदी पण तू नमस्कार कर. नमस्कार. हा दे बरं दीदी, दादाला दे. टिपऱ्या मागायला लागला तो, टिपरे हे आहे सोनलच्या टिपऱ्या, बघू शकता तुम्ही. ही सोनल आहे. आता यांना लागल्या सुट्ट्या. आ नाही बेटा, तरी वरती ऊन आहे बेटा, वर नाही जाऊ, ऊन खूप तपा लागलेले आहे. तर सोनल आहे माझ्यापाशी आणि रुदू सुद्धा आहे. आहे किंवा आहे. अरे रे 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 रे, थांब, कॅमेरा हल्ला ना, खाली उभा राहील, खाली खालीच उभा राहील ना. तर असं काही झालेलं आहे. तर तुम्ही ना व्हिडिओमध्ये भेटला असतं की सासूबाई किती बोलती, तर आता त्याच्याकरता त्यालाच माहीत असतं. आणि थोडंफार बोलणं ऐकून बी घेणं पडतं, कारण की त्यात आपली सुधारता असती ना काही नाही काहीतरी. आपली काही गलती असेल तेव्हाच कोणी काय बोलतं, बिनकामाने काही कोणी बोलत नाही. पण भाऊल पाहिजे. तर असं काही आहे. तर या गोष्टी काय बोलणार नाही आहे, पण घरीसुद्धा खूप कामं असतात, असं म्हणत नाही आपण कामं नसतं म्हणून. तर आता घर तुम्ही असं घरी काय काम असते, तर आता लेकराचे अंग तोंड, कपडे, भांडे, स्वयंपाक. आणि आमच्या घरी सकाळीच तर वार जातात, त्यांना सकाळी स्वयंपाक पाहिजे असतो, म्हणून आम्ही सगळे पहिले स्वयंपाक करून घेतला आणि मगच आपले कुरडया आणि पानं करेले. तरी अजून आता आमच्या अजून हे व तांदूळाचे पानं राहिले आणि ते बी लेकराला घेऊन करणं काही हे नाही आहे. त्याला असं रुद्रसुद्धा पाहिलं पडतं. रुद्र खूपच हे आहे, टिपरे फेकून दिला रुद्रन खाली बहीणच्या बाबा. हो, आता ते सुद्धा घरी येतील, दुपारचा टाईम झालेला आहे, आता घरी येतील ते, त्यांना सुद्धा जेवण करायचं. बाळा थांब ना, त्यांच्यासाठी काही खायला करणं पडणार आहे, कारण ते सकाळचा डबा नेला, दुपार ती ते घरी येतात ना, तीन चार वाजता घरी येतात ते, मग तेव्हा सुद्धा त्यांना काही खायला करून देणं पडतं. आता पाहिजे आता मी ते येतील तर खिचडी खिचडी टाकणं पडेल गरम गरम, येतीलच ते आता. आणि तुम्ही ना आमची ओ बेटा, अरे अरे थांब ना, तुम्ही तर आमची हावरी पाहिलीच असणार शॉर्ट व्हिडिओमध्ये. रुद्रा थांब ना जरा. तर तुम्ही ना आमची शॉर्ट व्हिडिओ बघितला असणार आहे बाबा, हां थांब जरा. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल आमची हावरी किती झोपलेली आहे, हावरी बी आणि आपली जी आपण तुम्हाला हायब्रेड दाखवली ती हायब्रेडसुद्धा खूपच हवा सुटली, आमच्याकडे हवा बी सुटली, वारावदानसुद्धा आलतं आणि पाणीसुद्धा पडलं दोन तीन दिवस एकसारखं. तर सगळी हावरी झोपून गेलेली आहे. आता तिथं काही उठून उभी राहणार नाही आहे. आता जाऊ दे, काय कसं आपण तरी दरवर्षी कोणचं पीक पेरलं की त्याला तसंच होतं. आणि आम्ही जशी कपाशी, आमची कपाशीसुद्धा आम्ही दरवर्षी राहू देतो, तर यावर्षीसुद्धा आम्ही कपाशी राहू दिली ती आम्ही ना, पण मागच्या वर्षी जे कपाशी राहू दिली ती की त्या कपाशीले त्याच्यावरती आया पडल त्या, मग आया पडल्याने ती कपाशी झाली नाही आम्हाला चांगली, म्हणून आम्ही यावर्षी ती ठेवली नाही. आणि लगेच आम्ही त्याच्यावरती आपली ज्वारी हावरी म्हणजेच ती या आणि आपला मक्का पेरलता, पण ते बी काही झालं नाही, कारण की ते सुद्धा आता हे सुटलं ना, हवा सुटली तर सगळी झोपली गेलेली आहे, आता उठून काही ती उभी राहत नाही. तर आता पाहू आता काय होतं काय नाही, तर याच्यावर काय आपण बोलणार नाही आहे, जेवढं देवान दिलं तेवढंच खाणं पडतं, कारण खूप नुकसान झालं पुरी. जाऊ दे आता काय याच्यावर काय बोलणार नाही मी. आणि एवढं सगळं करूनसुद्धा सासूबाईला काही हेच नाही आहे की बा ह्या करता म्हणून सगळं आवरूनसुद्धा तरी सासूबाई म्हणते की तुम्ही काहीच करत नाही. याला काय अर्थ आहे का तुम्ही सांगा, त्या गोष्टी तुम्ही काय बोलसान, तुमचं काय मत आहे सुद्धा कमेंट करून सांगा. कारण की काही बी केलं तुला येत नाही, तुला हे येत नाही, तुला ते येत नाही, तू हे करत नाही, तुला ते करत नाही, असं आमच्याकडे चालूच राहतं. तर याच्यावर आपण काय करणार आहे? आता एखाद्याले सवयच पडून जाते ना की या बोटाला नाव नाव बोट ठेवायची, तशी आमच्याकडे सुद्धा सवय पडून जायली.
त्याच्याकरता आपण काय आता बोलणार नाही आहे. जाऊ दे आता, ज्याच्या घरात त्यालाच माहीत असतं.
तुला काय येत नाही, काय नाही करायलाच पाहिजे बाय, चव नाही झाले.
टाकलं.
ऐ,
आता तुम्ही शिकवा ना मग कसं करायचं तर.
तू सुद्धा करत नाही तुम्ही, काहीच नाही. मलेच करायला आता ना की मलेच करायला आता जराक बी येत नाही तुम्हाला बाईना. थापड्या केल्या, कुल्ल्या केल्या, पानं करणं लावले आता. मग तुम्ही काहीच करता नाही, काय करावं? थंडागार झाला बाय ना जीव आपला. सर करू करू हो माय, करेलच नाही का तुझा?
मग माझ्या घरी करता का आता? आता तुम्ही शिकवा, करतो आम्ही.
काय शिकू माय बाई तुले, येतच नाही तर काय शिकू हो माय मी. आहेत बाबा, जरा तरी डोक्यानं काम केलं पाहिजे ना मग. जराक बी डोकं नाही झालं की जराक बी डोकं नाही झालं मग कसं व्हा मग? येतच नाही काही तर कसं होईल? हा वर चांगला कर कर
खाली सांडील ना.
की कर कर वर चांगला, येतच नाही ना अजून येऊन नाही राहिलं नाही रे, काही येईन मग.
बस झालं, पण नाही टाकलं.
वर कर कर चांगला. मीठ गीट पाहायचं.
मी टाकलं मग अंजान, तुमच्या अंजान पाहा तुम्ही आता.
नाही मीठ पाहत नाही, काही पाहत काहीच नाही, टाकत नाही, काही सुचत बी नाही तुले बाईना.
मम्मी अर्धी.
की काही सुचत नाही रे, कसं करायचं काहीच नाही मग.
एकटीचं काम आहे का आता हे?
मला डोकं घालणं पडते सर मग कशात बी. पापड केले दोन दिवस, मला डोकं घालणं पडलं. निसू दे कांडू दे, निसू दे दळू दे. ते झालं आता इकून चुकून तर घाटा आला. मग सकाळून तो केला पुढला याचा, आता हा पानायचा. पुढल्या टाकल्या की नाही बराबर?
टाकल्या बरोबर, जाऊन पहा एकदा, नसून जमल्या तर मग.
मामी नाही मामी पाहिल्या नाही माही नाही कसं केलं आणि काय केलं तर काय काय करू हो मी? पोळ्या केल्या आधी सात तुम्ही टाकल्या तर मग घाटा येत नाही रे रे, म्हटलं तुम्हाला येतच नाही घाटा, काय करू मी? मध्येच करायला आता हं. जरा बी करता नाही बायना डोकं घालून.
बस झालं, बस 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 बस.
हा पान जरा बी डोकं नाही घालता म्हटलं मला भिडतान करायला. पण मग काय असं चालते बाई, करणं पडते मग. नेमनी करता नाही बाई अजून बी काय करता.
तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. नवीन कोणी असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि फेसबुक पाहत फॉलो करा. आणि तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला कमेंट करून सांगा की खरी की नाही गोष्ट ही खरं सांगा मला तुम्ही कमेंट करून. तर एवढा व्हिडिओ काय जास्त मोठा करणार नाही, व्हिडिओ एवढाच करणार आहे मी. व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि आपल्या मनीषाच्या रेसिपीमध्ये तुम्हाला नवीन कोणता रेसिपी पाहिजे असेल ते सुद्धा कमेंट करून सांगा, जे करून मी तुमच्यापर्यंत ती पोहोचू शकते, जे आमच्या खेड्यागावात करतात तशीच. आणि दुसरं काय नाही, व्हिडिओमध्ये हेच होतं व्हिडिओमध्ये. तर चला मग सगळ्यांना जय महाराष्ट्र.